एकच नंबर मित्रांनो, हे पहा, सकाळी सकाळी किती फुले खुलले, भरपूर असे फुले खुलले. हे पहा, <clears throat> एकच नंबर मित्रांनो, हे पहा, सकाळी सकाळी किती फुलं खुललेत ड्रॅगन फ्रूटला. स्लॅबवर लावलेले ड्रॅगन फ्रूट आहेत. मी सकाळी सकाळी फुलं खुललेत मित्रांनो आणि थोड्या वेळानं ते सूर्यप्रकाश पडला की ती मावळून जातात. हे पहा, भरपूर असे फुलं खुललेत आज सकाळी फुलं खुलले. ती ही त्याचं मधला भाग आहे, याच्यावर परागीकरण पडले की परागीकरण होतं त्याच्यावर. असं हातानं बी केलं तरी चालतं. भरपूर असे 1, 2, 4, 6, 6. हे पहा, इकडं पण एक फुल खुललं. हे पहा, हे पहा कसं फुल खुललं छान असं ब्रह्मकमळासारखं हे फुल खुललं, एकदम बेस्ट. हे पहा, या दोन्ही याच्यामध्ये एक टाकलेले रॉड मी पाईप. हे फुल खुललं एकदम बेस्ट, ब्रह्मकमळासारखं फुल खुललं मित्रांनो, ब्रह्मकमळासारखं. स्लॅबवर लागवड केली होती कॅनमध्ये, एकदम बेस्ट. पहा किती हिरवीगार आहे ते. आणि आता पुढे याला हे बी निघायला लागलं, पुढचं पान निघायला लागलं त्याला, सुरूच राहतं पुढचं पान निघणं त्याच्यावर. <clears throat> भरपूर ते हे झालंय. इथून कळी निघणार आहे पुन्हा दुसरी. ब्रह्मकमळासारखं फुल आहे त्याच्यावर, एकदम बेस्ट. खूप असा मला आज हे फुलं इतके खुलल्यामुळे खूप असा आनंद, मोठा आनंद झाला, चांगला आनंद झाला मला आणि समाधान वाटलं, बाबा लागवड केली तर फुलं खुलायला लागली याची. हे पाहिजे केवढं फळ झालं मित्रांनो, भरपूर असं मोठं फळ झालं इथं.
याचं एक फळ बांधणार आहे. एकदम बेस्ट क्वालिटी आहे. कुठे याला रोग नाही ना काही नाही, काही नाही. आता ह्या उद्या परवा ह्या दुसऱ्या कळ्या खुलणार आहे. ह्या कळ्या खुलणार 2 दिवसांना. 2 दिवसांनी ह्या पण कळ्या खुलणार आहे. हे पण त्याच्या बाजूला कळी आणि ही नवीन लागवड केली ती नवीन. आता ह्याच याच्यावरची कटिंग करून त्याच्या कलमा तयार केल्या आणि इथंच लावलेत. हे कॅनमध्ये लावलं. हे पहा, काही कॅनमध्ये लावायचं बाकी आहेत, काही लावलं. होय, कमीत कमी हे फळ अर्धा किलोच्या पुढं जाणार मित्रांनो. अर्धा किलोच्या पुढं फळ भरले. कालच पाणी पाऊस पडला नाही लवकर, त्याच्यामुळं काल पाणी टाकलं मी यायला कॅनमध्ये. पहा, एकदम छान मित्रांनो, एकदम छान छान. हे पहा, कलमा केलेत आता बारीक बारीक. काही कलमा तयार झाल्या आणखी ते छोटे छोटे. हे पाहू शकता तुम्ही कसे फुलं खुलले ते. या 11 जण लाईव्ह झालेत. या पुन्हा लाईव्ह या. सकाळी सकाळी ब्रह्मकमळ दाखवतो तुम्हाला. सकाळी सकाळी ब्रह्मकमळाची फुलं दाखवतो. चाटवर काहीतरी लिहा, चांगलं खराब असं काहीतरी. हे पहा किती फुलं, किती छान. एका जागी 3 फुलं खुलले ती. एका जागी 3 फुलं खुलले. हे पहा, इथे ब्रह्मकमळासारखी फुलं आहेत. हे पहा, जिकडं पाहाल तिकडं तुम्हाला कॅनीमध्ये दिसल. 10 जण झाले आता सध्या, 10 जण झाले. या पटपट लाईव्ह या आणि ब्रह्मकमळाची फुलं पहा. सकाळी सकाळी दिवस निघायला लागलाय, दिवस निघायला लागला. हे पहा सूर्यप्रकाश पहा किती छान आहे.
एकदम बेस्ट. एका जागी पहा, एका जागी 8 जण लाईव्ह झाले मित्रांनो, 8 जण. आणखीन काहीतरी लिहा, शेअर करा. या या मित्रांनो, अरे कमी झाले, काहीतरी लिहा मित्रांनो तिथं. ब्रह्मकमळाचे फुलं कसे खुलले सकाळी सकाळी. कमी जास्त होतात, कमी जास्त होतात. या सकाळी सकाळी कोणाला भाजीपाला पाहायचा असेल, ब्रह्मकमळाचे फुलं पाहायचे असेल तर या लाईव्ह. एकदम बेस्ट फुलं, एक नंबर फुलं खुललेत मित्रांनो, एक नंबर फुलं खुललेत सगळे स्लॅबवर. हे बघा, आणि वाढ पण खूप चांगली येते. कसं त्याला त्या मुंग्या विचारते याच्यावर, मुंग्याची पावडर टाकायची कधी माहिती त्याच्यावर. या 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 ब्रह्मकमळाचे फुलं बघा, ब्रह्मकमळाचे फुलं बघा कसे छान. थंडी वारे सुटला आज, थंड वारे आज. ब्रह्मकमळाचे फुलं एकदम खास प्रकारे ब्रह्मकमळाचे फुलं किती त्याच्या परागीकरण आहे त्याच्यामध्ये. आता याला 3 हे फुटलेत, त्याला कटिंग केलीत म्हणजे इथं पानझाड होतं, इथं फुल येतं. हे पहा मित्रांनो, इथं फूल फूल फळ कळी, फुल फळ कळी सगळं याच्यावर. 3-4 स्टेज चालू सध्या याच्यावर. हे पहा, एकदम बेस्ट. सकाळी सकाळी लाईव्ह चॅट करतो तुमच्यासाठी मी, सगळ्यासाठी लाईव्ह चॅट करतो सकाळी सकाळी.
ब्रह्मकमळला ब्रह्मकमळ ड्रॅगन फ्रूट ही सी जातीची व्हरायटी आहे. एकदम पाण्याला बळी न पडणारी, कमी पाण्यामध्ये येणारी. हे पक्षी मोठं फळ झालं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम जबरदस्त फळ आहे, एकदम जबरदस्त फळ आहे. पहा इथं एक फळ झालं, छान असं मोठ्या प्रमाणात फळ आणि फूल, फळ आणि फूल दोन्ही वीस सोबतच आहेत. हे पालक, ते चुका, काही तर काही गोष्टी लावतात त्याच्यामध्ये. एकदम बेस्ट. 12 जण आले मित्रांनो, या अजून या. 12 जण लाईव्ह झालेत. हे पहा, ही कळी आता 1-2 दिवसामध्ये खुलती जात ही. त्याच्या पाठी एक फळ आहेत, त्याच्या पाठीमागे एक फळ लागलं. याच्या आधी आपण फळं खाल्लेत याच्यावाले. ह्याच फक्त या लावून 9 महिने झालेत, 9-10 महिने होत असेल मित्रांनो याला. 9-10 महिने झालेत लावून. ही ब्रह्मकमळ म्हणजे ड्रॅगन फ्रूटची फुलं, ड्रॅगन फ्रूटची फुलं आहेत ब्रह्मकमळ. एकदम जबरदस्त ब्रह्मकमळाची फुलं खुलल्यासारखेच ड्रॅगन फ्रूटची फुलं आहेत. हे लांबून पहा, या कॅनीमध्ये लावलेलं आहे मित्रांनो मी, कॅनीमध्ये जादू जादू जादूसारखं आलं ते. हे पहा, इथून हे पात्याला पुन्हा इथून फुटलंय दोन दोन काड्या. ही कळी, हे पहा, शूट किती किती छान असा निघतो याच्यावाला, एकदम जबरदस्त निघतोय, एकदम जबरदस्त निघतोय. लाईव्ह ज्याला ड्रॅगन फ्रूटची लागवड पाहायची असेल त्याने लवकरात लवकर लाईव्ह येणे आणि ड्रॅगन फ्रूटची लागवड पाहणे. एकदम छान असं आहेत मित्रांनो, एकदम छान लागवड आहेत.